घेतल्याशिवाय राहत नाही. अरे म्हणतोय देत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. अरे शिक्षण अधिकाऱ्यावर फौजदारी सारखे गुन्हे दाखल. अरे पाच कोटी तीस लाखाचा विषयाची भ्रष्टाचाराची चौकशी. अरे शिक्षण अधिकारी गायकवाडांना तात्काळ फौजदारी सारखा गुन्हा दाखल करून सेवेतनं बडतर्फ. अरे कुंच म्हणतोय होत नाही. अरे शिक्षण अधिकाऱ्यावर फौजदारी सारखा गुन्हा दाखल. अरे पाच ला पाच कोटी तीस लाखाची चौकशी. अरे अरे दिसले अधिकारी. अरे यांना भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय? भारत महासत्ताकडे वाटचाल करत असताना या महासत्ताकडे वाटचाल करण्यासाठी जे काही शैक्षणिकदृष्ट्या आपल्याकडे वाटचाल करण्याची गरज आहे ती शैक्षणिकदृष्ट्या करण्यासाठी भारत सरकार तसेच राज्य सरकारनं आपल्याला चांगल्या पद्धतीने निर्णय घेतले घेण्यात आलेले आहेत. शैक्षणिक सवलती एक चांगल्या पद्धतीने देण्यात आलेले आहे. शैक्षणिकसाठी येण्यासाठी प्रोत्साहित जे काही अनुदान आहेत की ज्या सुखसोयी आहेत ती मुलांसाठी दिल्याच चाललेल्या आहेत. पण या ठिकाणाला महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील या गोष्टीकडे का दुर्लक्ष केलं जाते हे आम्हाला अजून सुद्धा कळत नाही. या ठिकाणाला जे काही मुलांच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत किंवा मुली शिक्षणासाठी बाहेर पडतात पण त्यांची छेडछाड होते, मुलींचे अनेक ठिकाणी त्यांच्या विनयभंगासारखा प्रकार करतो, शिक्षकांकडून सुद्धा काही गोष्टी त्यांच्याकडे टॉर्चर केल्या जातात. त्यामुळं राज्य सरकारनं तात्काळ ऑगस्ट महिन्यात असा जी आर जाहीर केला की कोट्यावधी रुपये देऊन या ठिकाणाला पाच कोटी तीस लाख रुपये देऊन सांगली जिल्ह्याला सांगितलं की जेवढ्या आपल्या शाळा आहेत त्या शाळेतनी तात्काळ सीसी फुटेज लावण्यात यावं. पण या ठिकाणाला जे काही आपले शिक्षण अधिकारी गायकवाड साहेब म्हणून आहेत यांचा आशीर्वाद प्रत्येक शाळेकर आणि शिक्षण संस्थेच्या संचालकावर आणि अध्यक्षावर आहे. त्यामुळं संबंधित शिक्षण अधिकाऱ्यांना शासनाचे आदेश येऊन सुद्धा या ठिकाणाला अधिकाऱ्यांना हाताशी धरत त्यांनी कोणत्याही प्रकारचा शासनाचे आदेश सीसी फुटेजचे धाब्यावर बसवले आणि तो निधी अन्य ठिकाणी वळवला आणि त्याचा भ्रष्टाचार केला गेला. कोणत्याही शाळेत या ठिकाणाला दोनशे सत्तावन्न शाळा सोडल्या तर अन्य कोणत्याही शाळेत खाजगी किंवा शासकीय कोणत्याही शाळेत या ठिकाणाला सीसी फुटेज बसवलं गेलं नाही. याची चौकशी आम्हाला माहिती अधिकाराच्या अधिकारात मिळाली गेली. कारण या पाठीमागं गायकवाड साहेबांनी अत्यंत मोठा भ्रष्टाचार केला आहे. त्यांची शाळेची चौकशी व्हावी, त्यांच्या मालमत्तेची चौकशी व्हावी आणि हा निधी तसाच का पडून राहिला? पोरांच्यावर अन्याय अत्याचार झाला, पोरं शाळेतून थांबली गेलीत, पालकांनी आपली शाळेत मुलं पाठवण्यासाठी भीती निर्माण केली. या सर्व गोष्टीला गायकवाड यांना जबाबदार करून सेवेतनं बडतर्फ करा, फौजदारीसारखा गुन्हा दाखल करा म्हणून आज आम्ही गाढव मोर्चा काढला होता. पण काही कारणास्तव देशाचे पंतप्रधान, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग या ठिकाणाला वारल्यामुळं आम्ही शांततेत हे आंदोलन केलेलं आहे. पण येत्या काळात त्यांच्यावर कारवाई न झाल्यास आम्ही गाढवं त्यांच्या कॅबिनला सोडल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.